रस्ता अडवून रस्त्यावरच वाढदिवस साजरा केल्याप्रकरणी सराईत गुंड राज पवारसह सोळा जणांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील फरार आरोपी राज पवारला लोणी काळभोर पोलिसांनी एकवीस डिसेंबरला अटक केली. आरोपीला अटक केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली नाही तर आरोपींची धिंड काढली आहे, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत असे गंभीर आरोप करून राज पवारच्या आई वडिलांनी अंगावर रॉकेल ओतून लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गोंधळ घातल्याचा धक्कादायक प्रकार घडला. राजचे वडील रवींद्र पवार आणि आई संगीता पवार हे लोणी काळभोर पोलीस ठाण्यात रविवारी एकवीस डिसेंबरला आले होते. ते म्हणाले, काहीही केलं नसताना आमच्या मुलावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. लोणी काळभोर पोलिसांनी आमच्यावर अन्याय केला, तसेच राजची विनाकारण धिंड काढली आहे. माझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता सोडा, आम्हाला न्याय द्या, अन्यथा आम्ही दोघे जीवन संपवून टाकतो असं म्हणून पोलीस ठाण्यात तब्बल अर्धा तास गोंधळ घातला. दरम्यान राज पवारला अटक केल्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करण्यासाठी लोणी काळभोर पोलीस राज पवारला घेऊन गेले होते. यावेळी लोणी काळभोर पोलिसांकडून धिंड काढली असल्याची प्राथमिक माहिती मिळते. याचाच राग मनात धरून राज पवारच्या आईवडिलांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात अंगावर रॉकेल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या दोघांची समजूत काढण्यास पोलिसांच्या नाकी नऊ आलं असून राज पवारच्या आई-वडिलांनी राजला सोडल्याशिवाय पोलीस ठाण्यातून जाणार नाही असा पवित्रा घेतला आहे.